मनोज जरांगे यांच्या मुंबईतल्या आंदोलनावरून ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची अरेरावी पुन्हा एकदा समोर आली आहे. बेताल वक्तव्य करत आंदोलन संविधानाविरोधी असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी पत्रकार परिषदेत जरांगे यांच्या आंदोलनावर तीव्र शब्दात हल्लाबोल केलाय. रास्ता रोको, कायद्याचा भंग, सुरक्षेला धोका अशा आरोपांची मालिका त्यांनी लावली आहे. मात्र लोकशाहीत आंदोलन हा मूलभूत अधिकार असून सदावर्तेंचं हे बेताल वक्तव्य संतापजनक ठरतंय. सामान्य नागरिक, शेतकरी आणि आंदोलनकर्त्यांच्या भावना डावलून ते प्रशासनाला आव्हान देत आहेत. त्यामुळे सदावर्तेंची भाषा ही अरेरावी, मस्तवालपणा आणि लोकशाही मूल्यांचा अपमान ठरत असल्याची चर्चा रंगली आहे. पाहुयात या वकिलांचे सुमधुर उच्चार.
मी काय सांगितलं की दाखवायचे दात आणि खायचे दात ह्या जरंग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत. दाखवायचे दात आणि खायचे दात या जरंग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत. जरंग्यामध्ये येईपर्यंत त्याच्या स्टेजवर त्यांनी राजकीय माणसं दिसू दिली नव्हती. मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले. मग कसं काय माईक बाजूला करून वार्तालाप करायचा प्रयत्न होऊ लागला? का मोबाईल असा आडवा लावा लागू लागला? का लोक पत्रकारांना सांगण्यात येत होतं, हे पुढारी जेव्हा स्टेजवर होते थोडं दूर जा, थोडं दूर जा. ह्या सगळ्या मागचं धोतक काय? ह्या सगळ्या बाबींची कारण मीमांसा म्हणजे हे आंदोलनातली कोणतीच मागणी मान्य होऊ शकत नाही. मी डंके की चोट पे सांगतो. मागणी करणं एक भाग आहे, परंतु मागणी ही मान्य होऊ शकत नाही. या अगोदर सुद्धा ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणले होते. मागणी मान्य होऊ शकली का? नाही होऊ शकली. तसंच ह्या सुद्धा संविधानातल्याच बाबी आहेत. संविधानातूनच आरक्षणाचा कायदा निर्माण होतो. जसं ॲट्रॉसिटीचा कायदा जे ह्याच्यातून निर्माण झाला संविधानातून, तसंच आरक्षणाचा कायदा सुद्धा संविधानातूनच निर्माण होतो. संविधानाला फोडण्याची, संविधानाला बर्बाद करण्याची, संविधानाला तोडण्याची ही जरंग्याची कोशिश आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या मराठा भावांना, महाराष्ट्रातल्या तमाम वंजारी भाऊ असतील, धनगर भाऊ असतील, बौद्ध भाऊ असतील, मातंग भाऊ असतील, त्याचबरोबर ओबीसीतले सगळे मायक्रो ओबीसी असतील, कुडमुडे जोशी असतील, ब्राह्मण भाऊ असतील, सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो, ही वेळ आहे आपण उभं राहण्याची, ही वेळ आहे आपण सरकारला सांगण्याची की अशा प्रकारे आरक्षण देता येत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जरंगे सारख्या मागण्यांवर आरक्षण देण्याचा कायदा केलेला नाही. त्यामुळं सगळ्यांनी आवाज दिला पाहिजे, आपापल्या माध्यमातून सांगितलं पाहिजे सरकारला विविध मार्गानं. बौद्ध भावांना मला सांगायचंय, हीच ती शक्ती होती ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणणारी. डोळे उघडा, कानानी ऐका, वर्तन बघा, आणि कायदेशीर आपण उत्तर द्या, सरकारला पत्र लिहा, सरकारला सांगा की ह्या जरांगेचं ऐकू नका आणि सरकारने सुद्धा हे जरांगेचं कोणतंच ऐकावं अशा मागणीतलं नाहीये. कारण जरांगेची आणखीन एक मागणी आहे. जरांगे एक मागणी मान्य करून उठून जाईल, कारण जे लोकांवर गुन्हे दाखल झाले होते अंतरवाली सराटीमध्ये, ते कोण व्यावसायिक होते, कशाचे व्यावसायिक होते हे फार महत्वाचं आहे. रेती किती ब्रास, टिप्पर किती आणि त्यातले लोक किती, गुन्हे किती आणि तेवढं तरी सोबत घेऊन जाण्याचं धारिष्ट जरांगे दाखवू शकताय. तेव्हा ते गुन्हे सगळे पोलिसांवर हल्ला केलेले आहेत. ते गुन्हे जरांगेच्या अंतरवाली सराटीतील पोलिसांवर केलेले हल्ले आणि झाकीर नाईक आतंकवादी हरामखोर ज्या आझाद मैदानामध्ये त्यांनी ज्या प्रकारे पोलिसांना धारातीर्थ केलं, तर दोन्ही गुन्हे सारख्याच स्वरूपाचे आहेत. तेव्हा कोणताही गुन्हा वापस होता कामा नये, कोणत्याही प्रकारचे गुन्हे वापस घेता कामा नये, असं देखील विनंती आम्ही पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी, गृह विभाग यांना सुद्धा करत आहोत.